मैत्रिणींनो, आजकाल कसं झालंय, एक सोळा वर्ष सतरा वर्षाच्या मुलांना सुद्धा कॅन्सर होत्यात. आणि आजकालची तरुण पिढी आहे ना, बाहेरचं काय पण खाऊन आजारी पडती, काय ना काहीतरी कोणाची कंबर दुखती, मणक्याचे आजार आहेत, किडण्या खराब होत्यात, डायबिटीस आहे, बीपी आहे, खूप खूप अशा आजारांनी माणसं ग्रासली गेलेली आहेत. तर आज आपण अशा आजींना भेटणार आहे, त्यांचं वय वर्ष एकशे दोन आहे. हे बघा, हे आजी. आजी तुमचं वय किती?
एकशे दोन.
बघा, आणि आजी तुमचं दात पण व्यवस्थित आहेत ना?
नाही नाही नाही,
दात व्यवस्थित आहेत आजींचं.
हा मला अजून फुटानं खाती, शेंगदाणं खाती.
मटन चिकन खाता का आजी?
नाही नाही नाही, दहा वर्ष झालं नाही.
नाही खात का? बर, पण दात चांगले आहेत तुमचं, देवाच्या दयेने दात चांगले आहेत आजींचं. वय वर्ष एक पुण्य केलं.
पुण्य केलं पुण्य.
आणि आजी
आता दोन लाख दहा हजारा देवाला नवस आहे.
होय ना? आणि आजी
हा, घोडा आणायचा, चांदीचा मुखवटा करायचा.
होय आजी, आणि तुम्ही पहिले कष्ट पण तेवढंच केलं असणार आहेत ना?
हा, लई दळून भाकरी करायची.
बघा बघा मित्रमैत्रिणींनो, आजकाल दळून भाकरी करायचं सोडावं, चक्कीत ना आटा आणायचं सुद्धा बायकांच्या जीवावर येतंय, दळण करायचं सुद्धा आजी आजकाल बायकांना.
हा हा, दोन पाहिल्या दळायचं मग भाकरी खायच्या.
बघा त्या काळात. आणि आता आटा आणत्यात आणि बाहेरचं खायचं चाललंय आजी.
मी हा बाहेरचा ऐंशी वर्ष झालं बाहेरचा चपेत नाही, वडापाव नाही, हाटी लय हाटी लय नाताचा अजिबात नाही,
घर अजून नाही, पाय दुखते. आणि आजी तुमचं पाय दुखत्यात का?
काय काही नाही.
बघा मित्रांनो,
एका डोळ्याचं फक्त ऑपरेशन केलंय, त्या अंधार येत्यात, एका डोळ्यानं चांगलं दिसतंय गोडवानी.
आणि आणि तुम्ही काम पण करता ना आजी घरचं?
हा आज आता होय काम सुटलंय, पण आपलं देवापासून हे तर चप्पल घालीत नाही. बघ हे बघ,
बर, हो का? बघा मित्र मैत्रिणी,
पुजाऱ्याच्या घरनं चप्पल नाही घालायची.
आणि पण थोडंफार काय ना काहीतरी घरातलं काम करतच आज ना.
हा, घरातलं काम चेक करायचा, पियाचा, तुझ सारखं आलं तर कोण नसलं तर चोन नाच चोन आहे परतावून ती.
आणि किती नातवंड किती परतोंड आहेत तुम्हाला?
दोन एक एक लेक चार की.
बर
हा, लेक डांगडिंग करतो आणि नातू एक मास्तर केला कोलताळ्याच्या बिरुबानी, ह्या बिरुबानी एक वकील केला.
बर बर, म्हणजे सगळेच काय सारखे नसतात आजी, सगळेच काय हाताची सगळी बोट सारखीत का?
हा, नवस पेरला त्याला. हा,
पण तुमचा अनुभव
काय काही दुखत नाही, बोट गुडघ का कंबर काही नाही.
आजी, तुम्ही अजून दीडशे वर्ष जगावं अशी इच्छा आहे बघा. त्याचं कारण काय आहे, आजकाल तुमच्यासारखी लोक आम्हाला फार थोडी कमी बघायला भेटणार आहेत. मित्रमैत्रिणींनो, या आजींनी पहिल्या काळी चांगलं खाल्लं, चांगला आहार घेतला, सगळ्या राहीरीती पाळल्या, म्हणून आज त्या एकशे दोन तीन वर्ष आहेत. ते अजून पण सांगतात. त्यांनी बघा, अजून तुम्ही बघत असाल, त्यांनी पायात चप्पल घातली नाही. एक चार पाच चार हा चार पाच किलोमीटर हा आजी चार पाच किलोमीटर बिना चपलीचे आलेत.
नाही नाही नाही, देवाला घालून यायचं नाही. हा, पुजाऱ्याच्या घरीच आहे.
आजी तुम्ही काय खाल्लंय सकाळी?
हा, काय नाही इच्छा केली, काय नाही काय नाही.
सकाळी काय? बघा चहा पिलेत आजीनं. आता ए थांब रे दोन मिनिटं, थांब दोन मिनिटं.
हा, नाश्ता करा म्हणली, म्हणलं नाही, पाय पडून आले बघा ना.
बघा ना आजी नाश्ता सुद्धा केला नाही आणि आता बारा वाजले दुपारच्या, तरी आजींनी काही खाल्लं नाही. तर आजी तुम्ही अशी तुमची काळजी घ्या, तुमचं आरोग्य चांगलं राहो, तुमचा आशीर्वाद राहू द्या मला, आशीर्वाद राहू द्या आजी.
हा, माझा हा.
सगळं तुमचं सुख समृद्धीचं भरभराटीचं आरोग्य राहो. आजी, तुम्ही तरुण पिढींना काय सांगचाल? सकाळी लवकर उठलं पाहिजे का का?
अगं ते दळायचं पाट उठून आणि दिवस उगाच्या जातो बस.
बर. हा.
भाकरी कालवान दोन भांडी.
मग आ- आजकालच्या बायका ज्या नवऱ्यांचं ऐकत नाही, ज्या सासू सा-
आता नवऱ्याने करायचं आणि बायकोनी खायचं.
बर, मग तुम्ही त्यांना काय संदेश द्याल? काय केलं पाहिजे आजकालच्या बायकांनी, तुम्ही सांगा.
आत्ताच्या बायकांनी नवऱ्याचं पुण्य घेतलं पाहिजे.
बर, अजून सासू सासऱ्यांची सेवा?
हा हा, सास सासऱ्याला चांगलं सांभाळावं, गोडवान.
बर, आई वडिलांची सेवा?
हा, आई वडिलाला ती देव आहे.
बाय. आई वडील हीच देव आहेत.
हा, सास सासरा देव.
दुसरं काय नाही. बस, चांगलंच राहिलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, आलेल्यांना चहा पाणी केलं पाहिजे.
हा हा
ही आजकालच्या सुनांना आणि आजकालच्या लेकी बाळांना आजींनी छान संदेश दिलेला आहे.
हा
आणि निश्चितपणे आजी तुमचं आम्ही ऐकू आणि आम्ही पण चांगलं राहू. बिरोबाच्या कृपेने सगळ्यांचं चांगलं.
हा चांग चांगला देव पावणारा देव आहे.
बर बर, thank you आजी, धन्यवाद.
हा, वाजत्या बायका बाहेर पाहणार तू देव.
धन्यवाद, धन्यवाद आजी.